2 मिनिटात मी माझं अध्यक्ष म्हणण्यापेक्षा आता त्यांनी आभार म्हणजे आभारच व्यक्त करतो मला अध्यक्ष केल्यामुळं. आत्ता दिलासाला आपण सर्वांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि ते योग्यही होतं. त्यांच्या हातून चांगलं काम घडत राहो भविष्यातही. मला ज्यावेळेस शुभेच्छा देतात मी शुभेच्छा नाकारतो, कारण दिलासा फाउंडेशन हे मोठं झालं पाहिजे, वटवृक्ष झालं पाहिजे अशा आपण. पण ज्यावेळेस मला शुभेच्छा मिळतात, माझं काम मोठं व्हायला पाहिजे, माझं काम वटवृक्ष व्हायला पाहिजे, असं ज्यावेळेस शुभेच्छा मिळतात मी त्याला शुभेच्छा नाकारतो, कारण माझं काम मोठं नाही व्हायला पाहिजे. आणि मी असं मानतो, मी प्रार्थना करतो की माझं सेवालय हे बंद पडलं पाहिजे, कारण HIV संक्रमित मूल जर या समाजात जन्माला नाही आलं तर सेवालयाची गरज पडणार नाही. आणि वृद्धाश्रम असतील किंवा सेवालयासारख्या संस्था असतील, या समाजाची गरज नाही आहे. ही गरज या समाजामध्ये जी चंगळवाद वाढला आहे त्या चंगळवादाचं प्रतीक म्हणून सेवालयाकडे पाहिलं पाहिजे. ते काय समाजाचं भूषण असू शकत नाही सेवालय. पण ज्या ज्या वेळेस मला तिथं बोलवलं जातं, सत्कार केला जातो, कौतुक केलं जातं, ते कौतुक त्या लेकरांचं आहे, त्यांचा कुठलाही दोष नाही. आईवडिलामुळं, पालकामुळं ती मुलं जन्माला आली, आईवडील निघून गेले, त्या लेकरांनी जगायचं कसं? आजही आपण बघतो की त्यांना समाज म्हणून जे समाज व्यवस्था आहे ती व्यवस्था जवळ करत नाही. आम्ही काहीच करत नाही की जे समाज आहे आणि ती मुलं याच्यामध्ये दुवा म्हणून तिथं काम करतोय. एक गोष्ट दुसरी की आता सगळ्या कवींच्या या सगळ्या मैफिलीमध्ये ज्या चिमणीचा उल्लेख या ठिकाणी केला, मी कविता करत नाही किंवा कवितेचा माझा काही संबंध नाही. माझं नाव रवी जरी असलं माझं कवितेचा काही संबंध नाही आहे. पण या ठिकाणी एक छोटीशी घटना मी सांगतो ज्या चिमणीबद्दलची, आणि मी थांबतो. आपल्याकडे पाण्याचा दुष्काळ आहे, यावर्षी खूप छान पाऊस झालाय. माझ्याकडेही ज्यावेळेस आता हासेगावच्या डोंगरावरती मी सेवालयाचं काम सुरू केलं, खूप पाणी कमी होतं. मग तिथे एक मी तलाव केला आणि त्या तलावामध्ये पाणी साठवून ठेवतो आणि मी ते नंतर वापरतो. खूप प्रकारची झाडं माझ्याकडे आहेत, ड्रॅगन फ्रूटपासून ते सगळ्या बागा आता आम्ही विकसित केले. त्याच्यामध्ये पळसाचे, कुठं तुम्हाला पळसाचं झाड बघायला मिळत नाही, पण मी पळसाचं बाग मी त्या ठिकाणी पळसाची बाग सुद्धा मी तिथं लावली. जर मला पाण्याची आवश्यकता होती तर पाण्यासाठी मी एक तळं केलं आणि दिवसभर मुलामध्ये असतो. सायंकाळच्या वेळी मी त्या तळ्याच्या कडेला एक कटडा टाकलेला आहे, त्या कटड्यावरती मी ज्यावेळेस बसलो आणि सहजपणे त्या ठिकाणी एक छोटीशी चिमणी आली. माने सर, तुमची चिमणी आणि माझ्या चिमणीमध्ये खूप फरक आहे. त्यात माझ्या चिमणीने सगळ्यांना आपल्याला धडा दिलेला आहे. ती चिमणी छानपैकी आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की ती आंघोळ करत होती.
मी पाहत होतो तिच्याकडे, ते छानपैकी म्हणजे पंख झाडत, म्हणजे पाण्यामध्ये डुबकी मारत, ते छान पंख पाणी झाडत ते आंघोळ करत होते. माझ्यासोबत तिथं मी गोल्डी नावाची कुत्री आहे. ती कुत्री माझ्यासोबत 24 तास, मी जर उपोषणाला जरी बसलो तर त्या ठिकाणी ती कुत्री माझ्यासोबत असते. तर ती कुत्री माझ्यासोबत सोबत आली आणि त्या ठिकाणी ती बाजूला पाणी पिली आणि ती बाजूला सरकून तिथंच माझ्या बाजूला बसली. ज्यावेळेस ती गोल्डी आली, तिनं पाणी पिलं. पाणी पिल्यानंतर सुद्धा त्या चिमणीला असं अजिबात काहीच भीती वाटली नाही. ती चिमणी छानपैकी डुबकी मारत होती. त्याच ठिकाणी जसं गोल्डी बाजूला झाली तसं माझ्याकडे पश्मी जातीचा एक टायगर कुत्रा आहे. तो धावत धावत आला. तो शिकारी कुत्रा आहे. तो धावत तेवढ्या स्पीडने आला आणि तोही तिथं बाजूला पाणी पिला. तोही कुत्रा बाजूला सरकला आणि तेव्हा सुद्धा त्या चिमणीला अजिबात भीती वाटली नाही. त्या ठिकाणी माझ्याकडं घोडा आहे, राणी नावाची घोडी आहे माझ्याकडं. जे मी हे सगळं का सांगतो की मुलांना जे जे पाहिजे ते मी घेण्याचा प्रयत्न करतो. घोडा गाडीपासून ते प्रत्येक गाडी माझ्या लेकरांसाठी आहे. मी असं मानतो की तुम्ही हे सगळं कशासाठी करताय? मी म्हणलं, माझी क्षमता जर झाली तर मुलांना हेलिकॉप्टर पण घेऊन देईन मी माझ्या मुलांना. तर त्या ठिकाणी घोडी आली, पाणी पिली, तरी ती बाजूला सरकली. त्याच ठिकाणी एक छोटंसं मूल जे एवढं अशक्त होतं, ते मूल माझ्या बाजूला आलं. सर सर म्हणून ज्यावेळेस माझ्या बाजूला आलं आणि ज्यावेळेस माझ्या बाजूला येऊन ते बसणार, तोपर्यंत ती चिमणी भुरकन उडून गेली. मी विचार केला, मी पत्रकारितेचा विद्यार्थी आहे. इथं शीतल सोनवणे आमचे मित्र आहेत आणि मी पत्रकारितेचा विद्यार्थी आहे. मी खूप मित्रांना फोन केला. ज्या ठिकाणी हिंस्र प्राणी कुत्रा आला, घोडी म्हणजे मोठी असं आकाराने मोठी दिसणारी घोडी तिथं आली, तर त्या चिमणीला भीती वाटली नाही. पण जेव्हा छोटंसं बाळ तिथं माझ्या बाजूला आलं, तेव्हा त्या चिमणीला भीती वाटली. ती चिमणी भुरकून उडून गेली. हे असं का घडलं? मी खूप मित्रांना फोन केले, सगळ्यांचा विचार घेतला. एक त्यात एकच मला असं वाटलं की आता माणसा माणसावरचा विश्वास केव्हाच उडून गेलाय. आता प्राणी सुद्धा आपला विश्वास ठेवायला तयार नाही. तो विश्वास आपल्याला परत मिळवायचा आहे. आणि जो समाज आणि सगळ्यात महत्त्वाचं HIV मध्ये काय असेल तर तोच होतो की आम्ही स्वतः HIV संक्रमित आहोत, आम्ही अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करतो, अशा मानसिकतेतनं फिरणारे खूप सारे तरुण आमच्या अवतीभोवती आहेत. ते आज आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू पाहत आहेत. मला सगळ्यांना कळकळीच हात जोडून विनंती आहे. खूप तरुण आहेत आपण, सगळ्या मुलाचे मुलीचे लग्न करतो, आपण सगळं पाहतो, त्याचं खानदान पाहतो, त्याची नोकरी पाहतो, त्याचे सगळे गुण जुळवतो आपण, पत्रिका पाहतो, पण तो मुलगा निरोगी आहे का, ती मुलगी निरोगी का पाहिलं जात नाही.
मग त्या प्रायमरीवाल्याला काहीच शिकवलं नाही. प्रायमरी म्हणतो त्या बालवाडीच्या बाईला काहीच शिकवलं नाही. बालवाडीची बाई म्हणते त्याची माय बाप बुद्धू आहे, फक्त एकदम खाली बोट करते. हे जबाबदारी कुणीतरी घेणार आहोत की नाही आम्ही?
मला किती पगार मिळतो मी काही तिथं चर्चा नाही करणार, परंतु मी एक प्रामाणिक शिक्षक आहे. मला ज्याच्यावर त्याला आता जिल्हा परिषद आमच्या सरांनी सांगितलं नागापुरे सर, त्या जिल्हा परिषद शाळेतल्या लेकरांना काहीच नाही, ट्युशन नाही, क्लास नाही, पुस्तक सुद्धा माईला बापाला माहीत सुद्धा नाही कुठल्या वर्गात आहे. त्याचे आपण शिक्षक आहोत. त्या लेकरांना चांगलं दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची जबाबदारी तुमची माझी आहे. ते काम आपण करूया.
दुसरी महत्वाची बाब, आजचा दिवस एवढा चांगला आणि सुंदर आहे की महाराष्ट्राचा एक इतिहास मला ऐकिवात आहे की पावसात भिजलेले कार्यक्रम महाराष्ट्रात यशस्वी होतात, पण आभाळ आल्यानंतरही चांगले होतात, हे पहिलं उदाहरण आहे बरं का. तर मित्र, आपल्या सगळ्यांना एक शैक्षणिक टच आहे. माझ्या माहितीप्रमाणे दिलासामधली सगळी ही कर्मवीर शिक्षक मित्र आहेत आणि.